सनई चौघड्यांच्या मंगलनादात, पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि फुलांच्या मुक्त उधळणीत kopargaon नगरी भक्तिरसात न्हावून निघाली होती. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित भव्यदिव्य रामकथा सोहळ्याचा शुभारंभ मोठ्या उत्साहात झाला. व्यासपीठावरील भव्य सजावट, रामायणातील प्रसंगांचे चित्रण करणाऱ्या झांक्या, अयोध्येतील हुबेहूब श्रीरामाच्या प्रतिकृतींनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. संपूर्ण वातावरण भक्तिमय बनले होते. जणू काही कोपरगावने अयोध्येचा रंग धारण केला होता. प्रभू श्रीरामांच्या जीवनचरित्राचे सार सांगण्यासाठी प्रसिद्ध कथा प्रवचने करणाऱ्या साध्वी सोनाली दिदी करपे यांनी आपल्या पहाडी आवाजात कथनाला प्रारंभ केला. त्यांच्या शब्दांनी जणू वातावरण भारावून गेले. राम आणि रावण हे केवळ दोन व्यक्ती नव्हते, तर दोन प्रवृत्ती आहेत. एक आदर्श, सत्य, संयम आणि कर्तव्याचा मार्ग दर्शवणारी, तर दुसरी अहंकार, मोह आणि अन्यायाने ग्रासलेली. रामायण हे केवळ धार्मिक ग्रंथ नाही, तर जीवन जगण्याचे शास्त्र आहे. त्यातून आपल्याला कर्तव्य आणि धर्म शिकायला मिळतो, असे साध्वींनी आपल्या प्रवचनात सांगितले. त्यांच्या ओजस्वी वाणीतून रामकथेचे सार ऐकताना भाविक मंत्रमुग्ध झाले. कार्यक्रमाच्या प्रारंभी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे व माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी उपस्थित भाविकांचे स्वागत केले. संजीवनी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष नितीनदादा कोल्हे, कलावतीताई कोल्हे, संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे मॅनेजिंग ट्रस्टी अमितदादा कोल्हे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे, सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे, kopargaon तालुका महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुकाताई कोल्हे, श्रद्धाताई कोल्हे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. साध्वी सोनाली दिदींच्या स्वागतासाठी पारंपरिक पद्धतीने बग्गीतून मिरवणूक काढण्यात आली. साथीला मंगल कलश डोक्यावर घेऊन चालणाऱ्या कुमारिका आणि महिला, ढोल ताशांच्या गजरात आनंदाने नाचणारे भाविक, फुलांचा वर्षाव आणि फटाक्यांची आतिषबाजी यामुळे संपूर्ण kopargaon भक्तिरसात न्हावून निघाले. चकलंबा कल्याणस्वामी महिला वारकरी शिक्षण संस्थेच्या 25 विद्यार्थिनींनी लयबद्ध टाळ मृदुंगाच्या गजरात पारंपरिक अभंग सादर करत सोहळ्याला भक्तिमय रंग दिला. रामकथेला लयबद्ध संगीताची जोड देत साध्वी सोनाली दिदींच्या समूह संचाने रामायणातील विविध प्रसंग भावनिक आणि प्रभावी शैलीत सादर केले. उपस्थित भाविक त्यामध्ये इतके गुंतून गेले की त्यांना प्रत्यक्ष अयोध्येतील घटनाच डोळ्यासमोर घडत असल्याचा भास झाला. कार्यक्रमस्थळी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे यांच्या जीवनकार्याचे छायाचित्र प्रदर्शन मांडण्यात आले होते. त्यांच्या कार्याचा आढावा घेणाऱ्या या छायाचित्रांनी उपस्थितांच्या मनात आठवणींची साखळी उलगडली. रामायणातील काही प्रमुख प्रसंगांचे देखावे आणि अयोध्येतील हुबेहूब श्रीरामाची प्रतिकृती पाहून भाविक भारावून गेले.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी सभापती व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्टचे उपाध्यक्ष मच्छिंद्र टेके यांनी केले. त्यांनी या रामकथेच्या आयोजनाचे महत्त्व स्पष्ट करताना माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या कार्याचा उजाळा दिला. त्यांच्या सहकार आणि शिक्षण क्षेत्रातील योगदानामुळेच आज कोपरगावने वेगळी ओळख निर्माण केली असल्याचे त्यांनी नमूद केले. यावेळी रामायण ग्रंथाचे पूजन सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. संत तुकाराम महाराज बीज निमित्ताने जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करत हरिभक्तपरायण स्वर्गीय गणपत महाराज लोहाटे यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. हा सोहळा केवळ एक धार्मिक कार्यक्रम नव्हता, तर तो जीवनमूल्यांची शिकवण देणारा एक पवित्र उत्सव ठरला. रामकथेच्या पहिल्याच दिवशी भाविकांच्या मनावर साध्वी सोनाली दिदींच्या ओजस्वी वाणीतून भारावलेली भक्तीची छाप उमटली.
हे तुमच्या माझ्या हातात नाही. जर जन्माला कुठे यायचं हे तुमच्या माझ्या हातात असतं तर सगळीच माणसं श्रीमंताच्या घरात जन्माला आली असती, गरिबाच्या घरी कोणी जन्मालाच आलं नसतं. पण ईश्वरानं ती गोष्ट तुमच्या माझ्या हातात ठेवली नाही. पण एक गोष्ट मात्र आपल्या हातामध्ये आहे. कोणती? जिथे जन्माला आलो तिथे चांगली कर्म करून स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करणं आणि स्वतःचा व्यक्तिमत्वाचा ठसा जनमानसामध्ये उमटवणं ही गोष्ट मात्र तुमच्या माझ्या हातामध्ये आहे. आणि ही गोष्ट स्वर्गीय शंकररावजी गेणूजी कोल्हे साहेबांनी ही गोष्ट स्वतःच्या जीवनामध्ये सिद्ध केली. सामान्य कुटुंबामध्ये जन्म झाला, पण थेट मंत्रिपदापर्यंत त्यांनी गरुड झेप स्वतःच्या हयातीमध्ये घेतली. ही साधारण गोष्ट नाही. अशी माणसं ही अगदी काय म्हणतात ना, आकाशामध्ये जे तारामंडल असतं ना, त्या तारामध्ये चमकणारे जे सितारे असतात ना, त्या सिताऱ्याप्रमाणे ही माणसं असतात.